नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. आपली शेतीवाडी या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि आम्ही परवा कोरेगावला गेलो होतो ना, येताना मावस बहिणीनं आणि माझ्या मावस बहिणीच्या मुलानं आणि माझ्या भाऊजाईनं दोन फणस दिले होते. तर ते फणस आता पिकलेले आहेत, असा घमघमाट सुवास सु-, सुटलेला आहे त्याचा. तर आम्ही आता तो फणस कापतीये. तर हा एक मोठा फणस होता, तो हे बघा मी कट केलेला आहे, दाखवते तुम्हाला. ह्या मोठ्या सुऱ्यानं <laughs> कट केला आहे. आणि हे को-, काम खूप अवघड आहे बरं का, सोपं नाही. आणि असा कट केलेला आहे. तर त्याचे गरे बघा कसे सुंदर सुंदर गरे आहेत आतमध्ये. आणि कापीव फणस आहे हा, खोबऱ्यासारखा कुरकुरीत लागतोय म्हणजे, आणि इतका स्वीट आहे, इतका गोड आहे, अं, खूप सुंदर आहे. आणि हे बघा गरे किती कसे काढले दाखवते तुम्हाला. हे बघा, हे बघा हे फणसाचे गरे बघा कसं असतं बाहेरून, अं, काटेरी, अं, आणि आतून कसे गोड गोड गरे. निसर्गाची किमया बघा कशी सुंदर आहे. तर या सर्वांनी, अं, आमच्याकडे फणस खायला, हे बघा फणस खाण्याची मजा घ्या, आनंद घ्या. आणि अजून हे बघा अर्धा सोलायचा आहे. हे खूप, अं, काम थोडं अवघड आहे बघा, मध्ये असा चीक असतो त्यामध्ये, आणि हाताला असं तेल लावावं लागतंय बघा. तेलाचा डबा घेतलाय मी इथं, कारण तेल लावल्याशिवाय निघतच नाही, नाही तर हाताला चिकटपणा येतो सगळा. आणि हा इथं कचरा सगळा मी काढलेला आहे. तर मंडळी, अं, फणस काढून याच्या फणस पोळ्या पण करू शकतो आपण. फणसाचे गरे तळतात पण मीठ लावून तळायचे, अं, तेलात, आणि नंतर वरनं त्याला, अं, मीठ किंवा, अं, हे असतं ना चाट मसाला, तो छिडकायचा, म्हणजे छान कुरकुरीत लागतात. किंवा फणस पोळ्या, अं, फणसाचं हे गरे मिक्सरला बारीक करायचे आणि, अं, त्यात गूळ घालायचा आणि प-, त्याच्या पोळ्या बनवायच्या, त्याला फणस पोळ्या बोलतात. किंवा कच्च्या फणसाची पण सुकी भाजी केली जाते. आणि फणस हा मला खूप आवडतो. कायम पावसाळ्यात, अ, मी यांना आमच्या कारभाऱ्यांना एकतरी फणस आणायला लावते, पण आता आमच्या बहिणीने दिलेत त्यामुळे दोन फणस दिले आम्हाला. ते काढायचं चाललंय बघा. या मग सगळ्यांना फणस खायला. आणि हे बघा मंडळी, अजून अर्धा फणस, अ, हा, अ, काढायचा आहे. खूप, अ, वेळ झाला आता, एवढ्याच कामाला अर्धा पाऊण तास गेला. त्याच्या फणस पोळ्या बनवायच्या. आणि हे बघा हे एवढे गरे निघालेत बघा, फणसाचे गरे, आणि किती सुंदर आहेत बघा. आणि खोबऱ्यासारखे कुरकुरीत आहेत आणि फारच गोड आहेत. हे बघा किती छान आहेत. या सर्वांनी फणस खायला.
तर मंडळी, माझा पावसाळ्यातील रानमेवा हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला? फणस हा दुर्मिळ आहे, फक्त पावसाळ्यातच येतो. आणि फणसाची बी लावली ना तर त्याला तीन वर्षांनी फणस येतो, त्याचं झाड तीन वर्षात तयार होतं. आणि हे बघा, या बियाला पण कोंब आलेले आहेत. आता ह्याचं मी लावणार आहे, रोप तयार करणार आहे. आता द-, झाड लावल्यानंतर तीन वर्षांनी त्याला फणस फळं यायला सुरुवात होतात आणि वर्षातनं एकदाच येतात फक्त पावसाळ्यामध्ये. म्हणजे फणस, फणस यायला जवळजवळ तयार होण्यासाठी, झाडावर फळ तयार होण्यासाठी सहा महिन्याचा कालावधी लागतो. आणि फणस हा दुर्मिळ आहे, त्यामुळं ह्याच्या फणस पोळ्या, तळलेले फणस गरे किंवा असेच गरे खा खातात लोक. तर या मंडळी सर्वांनी फणस गरे खायला. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वांनी काळजी घ्या आणि मस्त पावसाळ्यातील रानमेवाचा आनंद घ्या. जांभळं, करवंद, फणस. धन्यवाद.